सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाने तात्काळ वादग्रस्त व धोकादायक ठरलेले अनधिकृत खोके दिनांक 21 जूनच्या आधी हटवावे, अन्यथा महापालिकेत ठिय्या आंदोलन करू, अशी चेतावणी माजी आमदार श्री नितीन शिंदे यांनी मॉडर्न 65 चिकन या अनधिकृत खोक्यासमोर हिंदू एकता आंदोलन या संघटनेनं केलेल्या निदर्शनाद्वारे दिली. कोणत्याही परिस्थितीत हिंदू एकता आंदोलन हे खोके हटवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशी सज्जड चेतावणी हिंदू एकता आंदोलनच्या वतीने या निदर्शनाद्वारे महापालिका प्रशासनाला देण्यात आली आहे. या निदर्शन आंदोलनात सर्वश्री संजय जाधव, जिल्हाध्यक्ष, तसेच अनिरुद्ध कुंभार, सांगलीवाडी विभाग प्रमुख यांसह सोमनाथ गोटखिंडे, मिरज तालुका प्रमुख कृष्णा नायडू, मिरज शहर प्रमुख संभाजी पाटील, अरुण वाघमोडे, सुधाकर साळुंखे, प्रथमेश कोरे, किरण माळी, शुभम गिड्डे पाटील, दिलीप छाटबार यांसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
65 नावानं असलेलं हे स्टेशन रोडवरील खोकं हे पूर्णपणे बेकायदा आहे. याला कुठल्याही प्रकारचा खोक्याला नंबर नाही. ह्या खोक्याच्या नावावर त्या ठिकाणी 10 बाय 10चं मोठा गाळा बांधलेला आहे आणि त्याच्यासमोर हात गाडा उभा करून बेकायदेशीररित्या.